नमस्कार, मी पायल, SB news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
कैलासवासी गणपतराव किसनराव राजे जाधव यांचे प्रथम पुण्यस्मरणानिमित्त माजी मंत्री तथा आमदार अर्जुन भाऊ खोतकर यांची प्रमुख उपस्थिती. जालना घनसावंगी तालुक्यातील मोहपुरी येथील SB news Maharashtra चॅनलचे संपादक तथा शिवसेनेचे उपतालुका प्रमुख भाऊसाहेब राजे जाधव व नारायण राजे जाधव यांचे वडील कैलासवासी गणपतराव किसनराव राजे जाधव यांचे दिनांक 11/8/2025 सोमवार रोजी प्रथम पुण्यस्मरणानिमित्त कार्यक्रमात समाजयोगी हरिभक्त पारायण नवनाथ महाराज नागरे यांचा कीर्तनाचा कार्यक्रम 10 ते 12 वाजेपर्यंत संपन्न झाला असून यावेळी महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री तथा आमदार अर्जुन भाऊ खोतकर व आमदार डॉक्टर हिकमतदादा उढाण व माजी जिल्हा परिषद अध्यक्ष पंडित दादा भुतेकर व माजी पंचायत समिती सदस्य रामेश्वर भाऊ वाडेकर व गावकरी महिला व पुरुष यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी हरिभक्त पारायण नवनाथ महाराज नागरे यांचे कीर्तन झाले व त्यांना बाहेर गावाहून आलेले भजनी मंडळ व गायक वादक व मोहपुरी भजनी मंडळ गायक यांनी चांगली साथ दिली. पुढे बोलताना आमदार अर्जुन भाऊ खोतकर यांना कैलासवासी गणपतराव किसनराव राजे जाधव यांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. ते पुढे बोलताना काय म्हणाले ते पाहूया.
उपस्थित सर्व सन्माननीय जाधव परिवारावरती प्रेम करणारे मान्यवर बंधू भगिनी, गणपतरावजी जाधव यांना जाऊन एक वर्षाचा कालावधीही लोटला. त्या परिस्थितीमध्ये, त्या कालखंडामध्ये निवडणुका आणि बाकी इतर सर्व गोष्टी असल्यामुळे मला काही येता नाही आलं. परंतु आज जाणीवपूर्वक या ठिकाणी बाबांना श्रद्धांजली वाहण्यासाठी मी आलेलो आहे. खरं तर भाऊसाहेब राजे जाधव हा गेले अनेक वर्षाचा, 50 वर्षापेक्षा अधिकच्या, जवळपास 55 वर्षापेक्षा अधिकच्या कालखंड आमच्यासाठी आणि शिवसेनेसाठी या ठिकाणी अहोरात्र या ठिकाणी काम करणारा आमचा हा सहकारी आणि या परिसरामध्ये खऱ्या अर्थाने ज्यावेळेस आम्ही 80च्या 85च्या दशकामध्ये शिवसेनेच्या कामाला लागलो, अशी सर्व मंडळी आणि अशी मंडळी भेटल्यामुळंच कदाचित पक्ष हा पुढे जाऊ शकला. अत्यंत इमानी इतबारे या लोकांनी काम केलं आणि कुठेही अपेक्षा न करता सातत्याने पक्षाच्या पाठीमागे उभा राहिले. मग अशा कुटुंबाच्या सुखादुःखामध्ये सहभाग हा निश्चितपणे नोंदवला पाहिजे. त्यामुळे मी आज जाणीवपूर्वक वेळात वेळ काढून या ठिकाणी आलेलो आहे. आमचा खरं तर आमच्या अगोदरचा नेता आमचा नेता भाऊसाहेब, तो कसं काय कधी कधी पाठी जातो. आताही पाहतो इथं आले की बबलू आणि तोच दोघं जण मध्ये अरे आहे ना गावकडे.
आता ह्या वर्षी आला ना तिकीट घेऊन पंचायत समिती.
हा, आहे का? आता प्रश्न कोणता आहे, काय आहे? आता हे दादा घेते निर्णय, दोन्ही दादा, दादा आपले ते आमदार आणि हे दादा हे दोघं जण निर्णय घेतील. परंतु अशा या प्रसंगी मी बाबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि जाधव कुटुंब हे आमचं निश्चितपणे पारिवारिक नातं या परिवाराशी आहे. ते नातं जपण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करतो. मलाही आनंद झाला की फार दिवसानंतर मला ज्या गावाने एवढं नवाजलं, ज्या गावाने मला एवढं प्रेम दिलं, ज्या गावाने आपल्या मुलाबाळासारखं मला सातत्याने प्रेम केलं, त्या गावात सुद्धा आता येण्याची संधी मला प्राप्त झाली. या कारणानं का होत नाही, परंतु या गावाचे ऋण माझ्या आयुष्यामध्ये भरपूर आहेत. कधीही न विसरू शकणारे अशा प्रकारचे ऋण या संपूर्ण परिसराचे माझ्यावरती आहेत. आणि त्या ऋणामध्येच खरं तर आनंद वाटतो आम्हाला भेटताना. जुनी आपला शाखा प्रमुख रामजी रामजी सावंत सानप सानप, हां, सुरुवातीपासून ही सर्व मंडळी जुनी, सर्व मंडळी, ही सर्वच मंडळी जुनी आहे.
सुरुवातीपासून ते आजपर्यंत सर्व.
आणि नाही.
हा आहे ना, सर्वच आहे.
आम्ही मतदान केलं नाही, करणार नाही.
हां, दुसरीकडे करू शकत नाही,
आपला अर्जुनला पंचायत समिती अर्जुन आहे.
दुसरीकडे करू शकत नाही कुठं.
नाही, करणार बी नाही.
मला माहिती आहे, मला माहिती आहे किती कट्टर लोक आहे सर्व.
केलं नाही.
त्यामुळे तुमच्या सर्वांचे आभार मानासाठीच मी आलो. खरं तर आपलं जायचं परभणीला. मी तुमच्या या प्रसंगामध्ये भावपूर्ण श्रद्धांजली बाबांना अर्पण करतो. धन्यवाद.
SB news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.